Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पृथ्वीवरील जीवसृष्टीचे अस्तित्व हे झाडांवरच अवलंबून आहे आणि झाड हे कार्बन साठवून आणि ऑक्सिजनचा पुरवठा करून आपल्याला जगण्यास मदत करतं. मात्र नाशिकमध्ये झाडांची छाटणी चालू असल्याचं दिसून येत आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत आहे आणि यातच नाशिककर गारव्यासाठी झाडाचा आसरा घेताना दिसतात. याच आसऱ्याला महापालिका नष्ट करते की काय, असा सवाल नागरिक करत आहेत. आपण या दृश्यांद्वारे बघू शकतोय, महात्मा नगर क्रिकेट ग्राउंड समोरील झाडाची पूर्ण छाटणी करून फक्त खोड राहू दिलं असल्याचं दिसतंय. असंच काहीसं घडलं आहे. मात्र असं असलं तरी या झाडांची छाटणी कधी थांबणार असा सवाल कायम आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.